जसं हे बनवलंय ना तसं भाऊ घरात झोपायचंच नको म्हणतोय. काय करायचं याचं? Babdya, ए बब्या, बब्या, ए हिरो, Babdya, चल की घरात. हा चल ना, उठ घरात चल, उठ. नाही का रे बबी, उठ चल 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 उठ. नाही अरे काय करू तुझं बाळा, इथं झोपाय छान वाटतं तुला बबी. हो बर बर बर, मग घरात येणारच नाही तू आता. काय करायचं याचं, काय करू या पोराचं, अवघड खेळ आहे बाबा. बाळा, ए बबी, आता उशीर झालाय, चल. अरे उशीर झाला बाळा, चल उठ. अवघड खेळ आहे बाबा याचा. Babdya उठ बरं, चल उठ, चल चल. <laughs> नकोच म्हणताय घरात यायचं ते बघ. उठतो का? चल उठ उठ चल. आहे का काय त्याला बोलायला अवघड खेळ झालाय सरा. काय इथंच झोपून राहतंय सारखं. त्याला आहे ना एवढं आवडलंय ना हा. Babdya उठ ना. आहे का त्या बघ, त्याला हात सुद्धा लावला नाही मी, तरी पण एवढे नाटकं करतोय. चल घरात उठ. नाही काय नाही Babdya, अ पाटील, सारखं त्यांना एवढं आवडलंय ना, सारखं खेळायला झोपायला ह्याला त्याला सारं इकडेच असते मस्तपैकी. छान वाटते कारण असं लोळायला ह्याला आहे ना गवतामुळे जरा बरं पडतंय. चल ब्राउनी, चल की घरात. काय करू या Babdyaचं रे मी बाबू, काय करू या पोराचं राव मी, अजिबातच ना शांतच बसत नाही राव. हा. काय दादागिरी करतोय घरात, काय करतोय? हं? तो गेला बघ, आहे का तो बघ, तो काय काय याला बोलू बी शकत नाही, काहीच नाही. हे काय ऐकणाऱ्यासारखा थोडी. माझं ऐकलं तर काही झालं भाऊ नाही. तो ते पण याने पण गप बसायचं ना, ते बी खोडीलंय, तो तसं करतंय, त्याला खोड्या करतं, मग तो ते मारतं त्याला जाऊन. आहे का गरज आहे का काय खोड्या करायची? ते एक एक तर चिडतंय सारखं, काय नाही काय कुटाने पाहिजे त्याला, ह्याला पण काय गरज आहे का? चक चक चक, आता कुठं नाही जमलं तर ब्राउनीच्या नादी लागल. माझे सॅक फेक तर काय वाटोळच करून ठेवतात. मेहरबानी त्यातला लॅपटॉप आपण वर काढून ठेवतोय म्हणून बरं आहे. नुसत्या खोड्या पाहिजे त्यांना, दिवसभर खोड्या चालू असतात दिवसभर. झोपायच्या नावाने बोंबा बोंब असते यांची नुसती. ए हिरो, जरा घरात शांतता ठेव की बाबड्या. ए हा काय हा? शांतता ठेव जरा घरात, तुला बोलण्यासारखंच काय नाही रे. काय बोलायला गेलं की राग येते, परत फुगून बसतंय. ए हिरो, तुला बोलतोय मी. ते बघ, काय बोलायला गेलं की खाण्याकडे येतो इकडं, की आपल्याला वाटतं तर खाताय, जाऊ द्या, कुठं काय बोलावं त्याला कारणच सापडते, एकदम परफेक्ट कारण. हुशार आहे तेवढं. ओके, आलं बघ त्याच्यामधून. हा ग, घरातून त्याला तिकडे गॅलरीतून इकडे नको यायला, यायचंच नसतंय तिकडं, दिवस दिवस काढतोय नुसता.